प्रॅक्टिस होत होती त्या माध्यमातून, सराव होत होता माध्यमातून प्रॅक्टिस होत होती आणि भरपूर क्वेश्चन त्यांच्या हातातून जात होते, त्यांना आन्सर कळत होते आणि त्यांना वेगळी जरा उपलब्ध चांगलं क्षेत्र होतं ते की त्यांना आवड निर्माण व्हायची, वेगळं काहीतरी आपल्याला शिकायला मिळतंय. तेच तेच करून पोरं कंटाळा करायचे, मग ते त्यांना नाही का आवड निर्माण व्हायची की खूप छान आहे पद्धत आहे ही.
ओके.
माझं कसं लांबून लक्ष असायचं तो काय करतोय, पण मी स्वतःहून नाही अभ्यास घेतला कारण त्याला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कळली पाहिजे. म्हणून मी म्हणलं तू तू मोबाईल घेऊन बस, मी लक्ष देते तू करतो की नाही, मला सगळं कंप्लीट झाल्यावर दाखवायला ये. मग तो पूर्ण सोडवल्यावर तो दाखवायला यायचा आणि मग स्टडी. आणि मी त्याला क्लास लावला नाहीये, बाहेर क्लास बंद केलता, तो घरी त्यांनी घरीच अभ्यास केला, भरपूर पडला. पण मुलांच्या हाताकडून क्वेश्चन जातात, त्यांना आन्सर समजतात. तर चुकीचा आन्सर जर दिला तर त्याला चुकीचंच समजलं जाईल ना, त्यांना ते आन्सर सापडणार. वर्गामध्ये प्रॅक्टिस तर घेतात, त्यांची डबल हे होती प्रॅक्टिस होती, रिव्हिजन. एक तर Growing Dots वरून होती, स्कूलमध्ये होती. तो म्हणतोय मला परिसर भागमध्ये खूप कमी मार्क्स होते, पण Growing Dots वरून माझे सगळे क्वेश्चन सोडवले गेले. तर तो मला पेपरमध्ये भरपूर म्हणजे इझीच गेला तो मला पेपर. मला खूप छान पद्धत आहे ती सोडवण्याची. आणि कसं मुलांनी प्रत्यक्ष स्वतःहून केलं पाहिजे. क्लासला कसं होतं, क्लासला आपण पैसे देतो, ते लोक घेतात नाही घेत, वे जातात. त्यापेक्षा जे मुलं स्वतः काही करतील मनाने, त्यांचे आवड निर्माण होईल असे भरपूर उपक्रम त्या पद्धतीने राबवता येईल असं मला वाटतं संस्थेनी करावं.
ओके, म्हणजे हा उपक्रम संस्थेने राबवावा अशी आपली इच्छा आहे.
हा, भरपूर आहे अशी अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद मॅडम. हा.
तो आता आम्ही अनाडी असल्यामुळं आम्ही शिकलेलो नाही दोघं म्हातारा म्हातारी, त्याच्यामुळे ते मोबाईल घेऊन दिला आम्ही.
बर.
आता चुलत्यानी त्यांच्या. बोला.
वापरामुळे सोमनाथच्या अभ्यासामध्ये प्रगती दिसते का तुम्हाला?
हा हो, दिसते जरा.
कशा पद्धतीने बरं?
तो आता अभ्यास करतोय म्हणून मार्क जरा बरी पडतंय त्याच्यामुळं.
नको म्हणत होती मी, तर ते म्हणत होता मॅडमनी सांगितलंय मम्मी ते महत्वाचं आहे, मी पाठवतोय अभ्यास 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 सारखंच अभ्यास आहे हे, असं म्हणत होता. मी खूप देत नव्हतं, पण ते म्हणत होता एक तास मम्मी, अर्धा तास मी घेणार, ते महत्वाचं आहे, मी वाचून अभ्यास आहे हे, वाचून मी पाठवणार आहे, असं म्हणत होता ते. ते मी लक्ष द्यायचं ना, ते सोडूस तर लक्ष द्यायचं, मग सोडवलं की त्याला इचरायचं सारखं, दिला का, सोडवला का. जवळ बसत होती, बघत होती सारखं, मग झालं का झालं का. ते म्हणत होता अजून दहा मिनिटं आहे, पंधरा मिनिटं आहे, थांब मम्मी अर्धा तास आहे, असं म्हणत होतं ते. ते वाचून पाठवत होता, सुधरत होता, चांगलं बदल झाला ते.
ओके.
तो बदल झालाय, ते पेपर चांगला सोडला ना.
म्हणजे गणितात पण त्याचा फायदा झाला, सायन्समध्ये पण फायदा झाला, इंग्लिशमध्ये पण फायदा झाला त्याचा. गणितात पण त्याला भरपूर अवघड जात होते, पण उदाहरणं सोडवण्यात पण त्याला भरपूर फायदा झाला गणिताचा.
ओके.
मराठीचे शब्दार्थ जे होते ना, समानार्थी शब्द किंवा विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, व्याकरण जे होतं, ती मुलं करायला खूप कंटाळा करायची. तर आता जी हे जी तुम्ही जे चालू केले त्यामुळं मुलांना त्याच्यात आवड निर्माण झाली.
की आता मुलांना अभ्यासासाठी मोबाईल द्यायला पाहिजे की नको द्यायला पाहिजे?
हो सर, द्यायला पाहिजे, पण पोरांनी कसं आहे ते शिकण्यासाठी फार जरुरीच आहे आपल्याला मोबाईल. तिची प्रगती दिसली आम्हाला, जाणवलं आम्हाला, आम्ही तिला पाठिंबा देत गेलो.
बरं.
काही चॅप्टर्स त्याला समजायला जरा अवघड जायचे ना, मग शाळेत शिकवल्यानंतर घरी आल्यानंतर त्याची परत रिव्हिजन करून आणखी या Growing Dot ॲपवर त्याने जर टेस्ट सॉल्व्ह केला तर त्याला तो चॅप्टर असा पूर्णपणे कळला की त्याचा पेपरमध्ये आता प्रोग्रेस इतका म्हणजे बऱ्यापैकी हे झालाय. आणि जसं त्याचा रिझल्ट खराब असायचा त्याच्यात आता खूप चांगली प्रोग्रेस झालेली आहे. वाटतं की आम्हाला फोनचा वापर चुकीचा नाही तर चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
Growing Dots ॲप चांगला आहे, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास चांगला झालाय. रोज सोडवत होता तो चाचण्या, त्याच्या मार्क पण वाढलेत त्याचे बऱ्यापैकी. अभ्यासात त्याचं चांगलं मन लागतंय आणि धडे पण चांगले समजतायत त्याला.